महाराष्ट्र सरकारने अलीकडच्या काळात अनेक लोकोपयोगी योजना आणल्या. महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या घोषणेपासून आजपर्यंत राज्यात एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी आठ हजार एकशे सत्तर आस्थापनांनी नोंदणी केली आहे. महाराष्ट्र सरकारने अलीकडच्या काळात अनेक लोकोपयोगी योजना आणल्या. लाडकी बहीण सारखी योजना प्रचंड लोकप्रिय झाली असून अन्य योजनाही जनतेच्या पसंतीस उतरत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या घोषणेपासून आजपर्यंत राज्यात एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यापैकी साठ हजाराहून अधिक युवा राज्यातील खाजगी तसेच शासकीय संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी रुजू झाले आहेत. ही संख्या लक्षात घेता तरुणांनी या योजनेला भरभरून प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून युवक युवतींना रोजगारक्षम बनवणारी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्य शासनाने सुरू केली आहे. या योजनेमध्ये सरकारी तसेच खाजगी आस्थापनांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला. अधिकाधिक युवकांना प्रशिक्षणाबरोबरच रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहे. या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी आठ हजार एकशे सत्तर आस्थापनांनी नोंदणी केली आहे. तसेच दोन लाख एकवीस हजार दोनशे चौवेचाळीस प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी नोंदणी केलेली आहे. या योजनेला फक्त शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. विभागवार या योजनेचा आढावा घेताना छत्रपती संभाजीनगर आणि त्या खालोखाल अमरावती विभागाने यामध्ये चांगली कामगिरी केली आहे. जिल्हावार विचार करता धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाच हजार युवा रुजू झाले आहेत. शासनाच्या या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट मध्ये रुजू झालेल्या युवांना डीबीटी द्वारे विद्यावेतन दहा सप्टेंबर पर्यंत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर मिळणार आहे. योजनेतून महाराष्ट्रातील युवकांना फक्त रोजगारच मिळणार नसून उद्योगांना लागणारे मनुष्यबळ सुद्धा सहज उपलब्ध होऊन महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बळकट होण्यास मदत होणार आहे. ही योजना वर्षभर सुरू राहणार असून या योजनेमार्फत दहा लाख युवांना प्रशिक्षणातून रोजगार देण्याचं उद्दिष्ट आहे. सर्वसमावेशक अशी ही योजना महाराष्ट्र शासनाने युवकांसाठी आणली असून युवकांनी आणि उद्योगांनी देखील याच मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन सरकारने केलं आहे.